लोक बघून निश्चितपणे येत्या चार जूनला ज्या दिवशी या मतदानाचा निकाल लागेल त्या दिवशी तमाम भिवंडी लोकसभा क्षेत्रातील तमाम लोकांच्या मुखामध्ये फक्त एक ना एक फक्त एक नाव असेल आणि ते नाव असेल हॅट्रिक खासदार कपिल मोरेश्वर पाटील साहेब. अरे कपिल पाटील साहेबांचा, कपिल पाटील साहेबांचा, कपिल पाटील साहेब आगे बढ़ो. महायुतीचा, महायुतीचा. अरे झूठ का ये आलम अब नहीं चलने वाला, विकास का ये रथ अब नहीं रुकने वाला, अंधेरे का जिगर चीर कर फिर सूरज आएगा. अरे कोई भी आए इस भिवंडी लोकसभा क्षेत्र में, जीत के तो सिर्फ अपना कपिल पाटील ही आएगा. आपल्या सर्वांच्या भेटीसाठी कपिलजी पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि मुरबाडकरांचा हा प्रतिसाद, मुरबाडकरांचा हा जोश, मुरबाडकरांचा हा जल्लोष, मुरबाडकरांची ही स्फूर्ती, मुरबाडकरांची ही चेतना बघून निश्चितपणे वीस मे रोजी अतिशय प्रचंड बहुमत हे कपिल पाटील साहेबांना मिळणार आहे. आणि येत्या चार जूनला प्रत्येकाच्या मुखावर एकच आणि फक्त एकच नाव असेल, ते नाव असेल हॅट्रिक खासदार आदरणीय कपिल मोरेश्वर पाटील साहेब. हे पुढे घे गाडी, पुढे घे, चला पुढे चला, हळूहळू पुढे चला. सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की त्यांनी रथाच्या पुढे हळूहळू चालायचे. विनोद नार्वेकर, विनोद नार्वेकर जिथे कुठे असतील त्यांनी कृपया रथावर यायचं आहे. विनोद नार्वेकर, चला पुढे चला, पुढे चला, रथ पुढे घेऊन चला, रथ हळूहळू पुढे चला, रथ हळूहळू आपल्याला पुढे घ्यायचा आहे. या ठिकाणी शिवसेनेचे उपनेते प्रकाशजी पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे या मुरबाडचे भाग्यविधाते आमदार किसनजी कथोरे साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे कुणबी सेनेचे प्रमुख आदरणीय विश्वनाथ पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांचे लाडके दादा सुभाष दादा पवार देखील या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे ठाणे ग्रामीणचे अध्यक्ष Prashant Bharde sir, Prashant Bharde sir, कृपया आपण रथावर यायचं आहे. प्रशांत भरडे सर, प्रशांत भरडे सर.